जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचा आजचा हा उद्घाटन सोहळा. या सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी डहाणू पंचायत समितीचे सभापती आणि जेव्हापासून महाविकास आघाडी झाली तेव्हापासून भावाप्रमाणे माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे प्रवीणजी गवळी साहेब, या ग्रामपंचायतचे सरपंच कॉम्रेड देवराम दळवी, डहाणू पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सस्ते मॅडम, या ठिकाणी ज्यांनी आपल्या इमारतीसाठी ही जागा उपलब्ध करून दिलेले दान म्हणून असे मीनू सेठ, दिनेश रॉय साहेब, सर्वच या मंचावरील सन्माननीय आदरणीय सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील सर्व जिल्हा परिषद शाळेचे बरेचसे शिक्षकवृंद इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्र हो, हे थोडा वेळ किलबिल नका करू हां, आता एक पाच दहा मिनिटात संपवू आपण. प्रस्तावनेमध्ये मला तर काय सर्वांचे नाव माहिती. सर तुमचं नाव आपलं? हां, शेरे सर. प्रस्तावनेमध्ये बरंच काही ते बोललेले आहेत आणि खरंच ही शाळा शाळेची जेव्हा इमारत तुटली आणि त्याच्यानंतरची जी परिस्थिती विद्यार्थ्यांची पाहिली तर ज्यांनी पाहिली असेल त्यांना खरोखर काय वाटले असेल, म्हणजे मला वाटतं तुम्ही बऱ्याच लोकांनी पाहिले असेल. जेव्हा मी आलो आणि पाहिलं तर एक डबा आहे, त्या डब्यामध्ये माझे विद्यार्थी बसतायत, म्हणजे दहा मिनटं मी सुद्धा आतमध्ये उभा राहू शकत नाही अशी परिस्थिती त्या डब्यामध्ये, आणि तिथे माझ्या विद्यार्थ्यांना बसवलं जातं. ही परिस्थिती खूपच भयानक मी ती पाहिली.
माझ्याबरोबर मीडियासुद्धा होते त्यावेळेस, आणि त्यावेळेसच रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर शासनाची पाठपुरावा केला. रेल्वे अधिकाऱ्यांना सांगितलं की ही लवकरात लवकर इमारत उभा आपण उभी केली पाहिजे. जातील प्रकल्प तुमचे ठीक आहे, विकास विकासाच्या नावाने तुमचे प्रकल्प जातील, पण त्याच्यामधला माझा उद्याचा भारत जो घडणार आहे, माझा जो गाव आहे, हा गाव माझा पुढे गेला पाहिजे आणि ती विद्या ग्रहण करण्यासाठी तशा प्रकारचं वातावरण असलं पाहिजे. तिकडनं जाणारी वाहनं, उडणारी धूळ आणि सेरे सरांनी कितीही खटाटोप जरी केला का विद्यार्थी आपण घडूया, परंतु ती विद्या ग्रहण करण्याची मनस्थिती विद्यार्थ्याची नसेल तर तो घडणार नाही. आणि देशपांडे सर आता इथे रेल्वेचे अधिकारी सुद्धा आहेत. आपका नाम याद नहीं मुझे, सुमित वर्मा आणि सतीश, ते मराठीच आहेत. तर देशपांडे सरांशी बोललो की लवकरात लवकर ही इमारत उभी झाली पाहिजे. बोलायचे असेल तर रपटप बोलून टाकतो मी, म्हणजे जे खरं आहे ते खरं आहे ना, की नाही? जसं तुम्ही आता म्हणालात की सूर्याला आपण किती झाकण्याचा प्रयत्न केला, किंवा आपण मी ते उदाहरण न देता मी सांगेन की सूर्य हा पूर्वेला उगवतो की नाही, तर तो पूर्वेलाच उगवतो ना. तर कोणी सांगेल की पश्चिमेला, तर ते होणार शक्य नाही ना. त्याच्यामुळे मी जे काय बोलतो तर ते तेवढंच शक्यतो त्याच्या जवळपास जातं. आणि तर सर मला कधी रस्त्यावर भेटतात, मग त्यांना विचारतो, मग ते मला नेहमी सर आपल्या प्रयत्नाने शाळा आपली होते, हो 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 झाली पाहिजे, माझं तर कर्तव्य आहे ना की नाही, त्याच्यामध्ये पण आभार मानण्याची काय गरज नाही. माझा प्रत्येकाचं कर्तव्य प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि म्हणून ते नेहमी सांगितलं शाळा होणार आहे, शाळा होणार आहे. थोडा जागेच्या मध्ये प्रश्न निर्माण झाला होता, परंतु इथे दानशूर व्यक्ती बसलेले आहेत, मिनू शेठ इराणी, त्यांनी मो खूप मोठं हृदय ठेवून ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिलं, तर त्यांचं नक्कीच आभार त्यांचं मानावंच लागेल. त्यांच्या पत्नी कैलासवासी मनी टीचर, त्यांचीसुद्धा आज आपण इथे स्टॅच्यू त्यांच्या नावाने शाळा, म्हणजे त्यांना हे की बाबा ठीक आहे, मी एक काम चांगलं केलं समाजासाठी, आणि त्याच्यामध्ये समाधान असते तर कुठे समाधान नसतं दुसरीकडे. म्हणजे हे दोन्ही ब्रिज मंजूर होणार आहे. त्याच्यासाठी माझं लेटर पॅड मागवलं गेलं. मी त्यांना सांगितलं काय मायना काय असतो मजकूर तुम्हीच तयार करा. त्यांनी तयार केला, आपल्या लेटर पॅडवर आपण प्रिंट करून पाठवून दिला आणि दोन ब्रिज मंजूर झाले. त्यावेळेसच देशपांडे साहेबांना सांगितलं होतं की ही शाळासुद्धा झाली पाहिजे, नाही तर अशा प्रकारची भूमिका मला घ्यायला तुम्ही लावू नका.
आज ही सुंदर शाळेची इमारत झालेली आहे. कोणत्या तरी विद्यार्थ्याने सांगितलं की बंगल्याची शाळा, हो पोरांना वाटतं कधी कधी आमची शाळा सुंदर असली पाहिजे, आणि ती बंगल्याची शाळा ही आज मोरपाडा येथे झालेली आहे. आज आमच्या जिल्हा परिषद शाळेला आर्थिक सहाय्य सरकारकडून मिळालं पाहिजे. मुलांना शिकल्या शिकण्यासाठी ज्या ज्या वस्तूंची आवश्यकता आहे, स्टेशनरी असेल, खेळण्याचे असेल, इतर सर्व सर्व आम्हाला ते मिळालं पाहिजे. पण ते आता सरकारही तेवढं गांभीर्य घेत नाही आमच्या जिल्हा परिषद शाळांकडे. मला वाटतं शासनाला काय बंद करायचे आहेत की चालवायचे आहेत तर मला काही कल्पना नाही, पण बंद आम्ही होऊ देणार नाही. म्हणजे बंद झाल्यानंतर आमची मुलं तर सेंट मेरीजमध्ये कॉन्व्हेंटमध्ये फुकटमध्ये शिकवाल तर आता सरांना मिनू शेटला सांगावं लागेल ही मुलं कशी काय तिकडे शिकतील. तर जिल्हा परिषद शाळा ही आमची, आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहोत, ती आम्हाला वाचवावी लागेल. तरच सरकार तेवढं अर्थसहाय्य करत नाही. मग आपण कधी कधी काय एन जी ओकडून मदत घेतो घेतो ना आपण एन जी ओकडून मदत घेतो. आता बरेचसे शिक्षक कधी कधी मला सांगतात, सर या ना उद्घाटन आहे, हे हे आहे, आपण नवीन वर्गखोली. अरे म्हणतो कुठून पैसे? नाही नाही म्हणे ही ही एन जी ओ आलेली आहे. आता मी काय करू, माझ्या हातात नाही आहे. परंतु आपण एन जी ओकडून घेण्यापेक्षा सरकारने जर आम्हाला दिलं असतं तर आम्ही एन जी ओकडून घेतलं नसतं. सर त्याचं काय आहे माहिती का, एन जी ओचं मग नाव येतं की नाही. तिथे कोडवीला मी मला बोलवलं, हा गु बुजड कोणता बुजडपाडा, आणि तिथे नाव दिलेलं आहे आपल्या भारत देशातले मोठे उद्योगपती अदानी. तर ते बरोबर नाही असं, म्हणजे मा मी जे आहे ते मी कधीही खरं बोलत असतो. तर हा सुद्धा विषय येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी उचलून धरणार आहे की शक्यतो तुम्ही एन जी ओंना मदत करण्यासाठी सांगण्यापेक्षा तो एन जी ओ कुठून पैसे गोळा करतात, सी एस आर फंड जमा करतात ना की नाही, तो हक्काचाच आहे सरकारचा. तो त्यांच्याकडे वर्ग करण्यापेक्षा सरकारकडे तुम्ही वर्ग करून घ्या आणि सरकारच्या माध्यमातून आम्हाला सहाय्य करा ना, की जेणेकरून जिल्हा परिषदचीच शाळा आम्हाला त्याच्यावर नाव लिहिता येईल. हां, म्हणजे जेवढे पण आपले जिल्हा परिषद शिक्षक असतील त्या आश्रमशाळेच्या शिक्षकांना मी सांगतो की मी विद्यार्थी आहेत, कामगार आहे, शेतकरी आहे, इतर त्यांच्यासाठी मी तुमचाही आहे ना, मला तुमच्याही समस्या द्या, मी नेहमी तुम्हाला सांगतो तुमच्या पण काही समस्या असल्या तर त्या तुम्ही मला दिल्या पाहिजेत. तर आपण सर्वांच्या सहकार्यातून ह्या जिल्हा परिषद शाळा आपल्याला भविष्यामध्ये अजून कशा स्ट्रॉंग बनवता येतील की नाही. आज मानसिकता अशी झालेली आहे की ट्युशन लावलेलाच विद्यार्थी हुशार. मी परवाच्या दिवशी आशाकडच्या शाळेमध्ये तो उल्लेख केला की ट्युशन लावलेला विद्यार्थी हुशार. आम्ही आमच्या वेळेस असं होतं का ट्युशन लावलेला विद्यार्थी ढब्बू आहे, आता वेगळं झालं.
पहिला ट्युशन लावलेले विद्यार्थी, अरे हा ट्युशन लावले का, सर्व विद्यार्थी त्याच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात. ट्युशन लावलेले ह्याला काही येत नाही. आणि आज असं झालेलं आहे, ट्युशन, अरे हो ट्युशन लावलेले हा हुशार आहे, ही मानसिकता तयार झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारला सांगतो ना की सेंट मेरीच्या शाळेमध्ये शिक्षण आहे तर आमच्या जिल्हा परिषदला घेऊन या, आमचा पट अजून वाढेल की नाही. थोडे पैसे तुम्ही शासनाने खर्च करावे, आमची मुलं खूप पुढे जातील. आणि ग्रामीण भागातल्या मुलांकडे टॅलेंट आहे सर. आज मी सर्व भागामध्ये फिरतो, खेळामध्ये खूप एवढी पोरं हुशार आहेत, अभ्यासामध्ये हुशार आहेत. तर तशा पद्धतीने आणि शिक्षक आमचे खूप मेहनत घेत आहेत, मला गर्व आहे शिक्षकांबद्दल. परंतु एका शाळेमध्ये मी गेलो, तिथे एक विद्यार्थी, तिसरीचा विद्यार्थी सुंदर इंग्रजी वाचन करतो आणि दुसऱ्या शाळेमध्ये गेलो तर सहावीच्या मुलाला मराठी वाचता येत नाही. हाही फरक आहे, तर तेही आपल्याला समजून घ्यावं लागेल, बरोबर की नाही? कर्तव्याची जाणीव असली पाहिजे, कारण कर्तव्याची जाणीव नसेल तर आपण आपल्या देशाला पुढे घेऊन जाऊ शकत नाही. आणि शिक्षक शिक्षक हे देशातलं ना जगातलं सुप्रीम सर्वात सर्वोच्च पद आहे, सर्वोच्च पद, गुरु हे सर्वोच्च पद आहे. मग तो कोणी असेल, किती मोठा किती सक्सेस असेल तरी पण त्याला गुरु लागलेलाच आहे आणि गुरुशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही, ते आपण आहात. आणि शेरे सर खरंच त्यांनी जे स्ट्रगल केलेलं आहे त्या दोन तीन वर्षामध्ये ते जबरदस्त आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शिक्षकाने अशा प्रकारची मानसिकता ठेवून की माझं कर्तव्य आहे, मी आहे तोपर्यंत मी करून जाणार, एवढंच आपण या अपेक्षेने जर काम केलं तर नक्कीच आपण चीज करूया. आणि या प्रसंगी मलाही खूप बरं वाटलं की आज ही हे जे विद्यार्थी आहेत, हे जे डब्यामध्ये बसले होते ते आज या शाळेमध्ये बसतील आणि याच शाळेतून असे विद्यार्थी पुढे जातील की शेरे सर तुम्ही रिटायर्ड जरी झाला तर एखादा विद्यार्थी तुमच्यासमोर येऊन सांगेल की मी ह्या पोस्टवर आहे, तेव्हा तुम्ही इमोशनल व्हाल. हे सर्वात मोठं बक्षीस आपलं राहील. तर खरंच सुंदर कार्यक्रम आयोजित केला. मिनू शेठ आपल्याला सुद्धा खूप खूप आभार आपलं व्यक्त करतो, कारण आपण सुद्धा जागा या इमारतीसाठी दिलेली आहे. सर्वच मान्यवरांचं, रॉय सर, आणि थांबतो. धन्यवाद. पुढे जायचं आहे. Thank you.